ओके, लातूर महानगरपालिका निवडणुकीचे जे आहे ते निकाल हाती आलेले आहेत. त्यानंतर जिल्हा परिषदेची चर्चा आहे. अहमदपूर तालुक्यात काय होणार यावर बोलण्यासाठी अहमदपूरचे काँग्रेसचे तालु तालुका अध्यक्ष माझ्यासोबत आहे. कशा पद्धतीनं रणनीती असणार आहे जिल्हा परिषद निवडणुकांची अहमदपूरमध्ये?
अहमदपूर तालुक्या काँग्रेसच्या वतीनं आमच्या महाविकास आघाडीच्या आम्ही शिवसेना उबाठा काँग्रेस आणि शरद पवार गट आमची महाविकास आघाडी होणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही चांगले असे उमेदवार या ठिकाणी सहा जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्या सहापैकी आणि वंचित आघाडी वंचित आघाडीसुद्धा आमच्यासोबत महावि महाविक लातूरची महानगरपालिका झाली, त्यामुळं वंचितची आणि काँग्रेसची ही पारंपरिक आता सध्याची युती नवीन पद्धतीची ही अंमलात आलेली आहे. त्यामुळं आमचा हा आत्मविश्वास आहे की आम येणारी जिल्हा परिषद ही काँग्रेस, वंचित आणि महाविकास आघाडीच्या ताब्यात राहील अशी एकंदरीत.
हां, बरं. कशा पद्धतीनं पाहता जे आहे ही निवडणुकीमध्ये चाकूरचा भाग आहे आणि अहमदपूरचा आहे, यामध्ये अकरा सीट आहेत. अकरा सीटमध्ये काय परिस्थिती असणार आहे, कशा पद्धतीनं सगळं नियोजन झालेलं आहे युती संदर्भातलं?
महाविकास आघाडीची आमची रणनीती ठरलेली आहे. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यामध्ये अकरा जागा आहेत. अहमदपूर चाकूरच्या पाचही जागा काँग्रेस लढणार आहे आणि वंचित, आणि अहमदपूर तालुक्यामध्ये जवळपास तीन ते चार जागा राष्ट्रवादी आणि दोन ते तीन जागा काँग्रेस लढणार आहे.
खरं तर महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस निवडणुकीसाठी ही सगळी चर्चा होत होती ती फिसकटल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचा थेट फटका जे आहे ते अनेक पक्षांना झाल्याचं पाहायला मिळालं. ही सगळी जी फटका होणार नाही यासाठी काय रणनीती आखण्यात आलेली आहे सर्व पक्षांकडून?
नाही नाही फटका कुठं झालेलाच नाही आहे. महावि वंचित आघाडी आणि काँग्रेसच्या आघाडी झाल्यामुळं आमच्या काँग्रेसला कुठलाच फटका झालेला नाही. आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदमध्ये सुद्धा या महागाईचा आणि हे स सगळ्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याचे ज प्रश्न आहेत, या प्रश्नावर आम्ही हे प्रश्न घेऊन येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये पुढे जाणार आहोत.
कुठले मुद्दे असणार आहेत लातूर महानगरपालिके जिल्हा परिषदेमध्ये जे आहे ते भाजपची सत्ता होती, कुठल्या मुद्द्यांवरती या वर्षीची निवडणूक होणार आहे?
या वर्षीची निवडणूक खऱ्या अर्थानं गेल्या वेळी जिल्हा परिषदची जी निवडणूक झाली आणि त्या भ्रष्टाचाराचा जो उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे, त्या उद्रेकाच्या अन याच्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये विकास तर झालेलाच नाही, परंतु जो भकास झालेला आहे त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आणि शेतकऱ्याचे प्रश्न, सुशिक्षित बेकाराचे प्रश्न यासाठी आणि ह्या रस्त्याचं जी चाळणी झाली आहे त्या रस्त्याची चाळणी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं रस्ते व्हावेत हा दृष्टिकोन या ठिकाणी आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या जिल्ह्याच्या नेतृत्वाखाली आम्ही हे निवडणुकीला सामोरे जात आहोत.
मला हेही सांगा की ज्या पद्धतीने ह्या सगळ्या तुमच्या युत्या आणि हे सगळं होतं, पंचायत समिती बी ते लोन असणार का? पंचायत समितीच्या बी जागा वाटपाचं सगळं ठरलं का सगळं?
हो, पंचायत समिती, जिल्हा परिषद आम्ही शिवसेना उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार गट आणि वंचितचे आमची सगळ्याची आघाडी ठरवून आम्ही सगळे उमेदवार फायनल केले आहेत. उद्या सगळ्या फार्म उमेदवाराची यादीसुद्धा आपल्याला मिळून जाईल.
तर हे होते अ, अहमदपूरचे काँग्रेसचे अध्यक्ष. यांनी स्पष्ट केलेलं आहे की या अ, ठिकाणी जे आहे ते सगळे पक्ष मिळून एकत्र आलेले आहेत आणि त्याचा फायदा अ, येणाऱ्या अ, निवडणुकामध्ये होत असल्याचं स्पष्ट अ, म- याचे कौल येतील असं त्यांनी सांगितलेलं. मात्र लातूर महानगरपालिकेची झालेली निवडणूक आणि त्यानंतर सगळेच पक्ष अ, जे आहेत ते महाविकास आघाडी एकत्र आले आणि त्याच्यात वंचितची भर पडली, त्यामुळे हे निकाल काय असतील याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.